जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ते, लोहगाव. मित्रांनो, हा रस्ता आहे घाटनांद्रा घाट ते खानदेशमध्ये जाण्याचा. कन्नड तालुक्यातील कोणताही व्यक्ती असू द्या किंवा सिल्लोडमधील कोणताही व्यक्ती असू द्या, ज्याला कोणाला खानदेशमध्ये जळगाव पाचोरा या ठिकाणी जायचं असेल तर त्याला या रस्त्याशिवाय पर्याय नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचंय, या रस्त्यावर ही जो हे पडलेला आहे खडीचा ढीग, हा पावसामुळे या रस्त्यावर वाहून आलेला आहे आणि हा ढीग जवळपास दोन वर्षापासून या ठिकाणी पडलेला आहे. पण कोणताही शासकीय इंजिनियर यांनी कधी म्हणलं नाही या रस्त्यावर हे खराब काम झालेलं आहे म्हणून. मित्रांनो, या ठिकाणी प्रशासन कोणत्या पद्धतीनं काम करतंय, लोकप्रतिनिधी कोणत्या पद्धतीने काम करताय, या ठिकाणी कोणताही म्हणजे त्याचा कोणी पत्ता लागलेला नाही. मित्रांनो, आपण अनेक जणांना निवडून दिलंय. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे, कन्नड तालुक्याचे आमदार असू द्या किंवा सिल्लोड तालुक्याचे अब्दुल सत्तार आमदार असू द्या, या लोकांनी या घाटासाठी आतापर्यंत काही केलेलं नाही. आपण यांना निवडून का देतो? तालुक्याचा विकास झाला पाहिजे, गाव गाव खेड्याचा विकास झाला पाहिजे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी आपण बदलून बदलून आमदार निवडून देतो. परंतु या ठिकाणी या पद्धतीने आपण कोणत्याही आमदाराला निवडून दिलं तरी सामान्य जनतेच्या ज्या समस्या आहे त्या तशाच पद्धतीने या ठिकाणी पेंडिंग पडलेला आहे. म्हणून मी विनंती करतोय मित्रांनो, आपण जनसामान्य कुठेतरी आवाज उठवल्याशिवाय या ठिकाणी काहीही मार्गी लागणार नाही. म्हणून म्हणतोय मित्रांनो, हा माझा आमदार तो माझा आमदार यानं काहीही होणार नाही. काम कोण करतोय, काम करणारा माणूस कोण आहे याकडे थोडं तरी लक्ष द्या. आणि निवडणुका आल्याच्या नंतर शे पाचशे साठी आपलं मतदान विकू नका आणि चांगल्या माणसाला या ठिकाणी निवडून द्या, म्हणजे चांगले काम आपल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विनंती करतोय मित्रांनो, या रस्त्यामुळे कमीत कमी दहा ते पंधरा बळी या रस्त खराब रस्त्यामुळे झालेले आहे, हे लोकप्रतिनिधींना कळत नाही का? आणि त्याच ठिकाणी मृत्यू झाल्याच्या नंतर या मौतीच्या ठिकाणी घर घरा घराच्या वर बोलणी करण्यासाठी हे जातात आणि दुःखावर बोलतात की असं व्हायला नको होतं. मग यांना हे कळत नाही का की बाबा या ठिकाणी रस्ता दुरुस्त करावं म्हणजे अशा घटना होणार नाही. तर आपणास विनंती करतोय, आमदार कोणी असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, तुम्ही सत्तेत आहात, मग आज नाही तर मग काय मेल्यावर काम करणार आहात का? हीच आपणास विनंती आहे. आणि ह्या रस्त्याचं काम कुठेतरी तात्काळ दुरुस्त करावं, म्हणजे तुमचं कोणीतरी नाव घेईल आणि पुन्हा तुम्ही निवडून आले तर आम्हाला काही घेणं देणं नाही, पण तुम्ही कामं करा आणि पुन्हा निवडून या, यात कुठेही काही शंका राहणार नाही. म्हणून आपणास विनंती करतोय, हा मृत्यूचा सापळा बनलेला रस्ता दुरुस्त करावा एवढीच आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.